जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, पीक विमा आणि नुकसान भरपाई या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना पीक विमा केव्हा मिळणार आहे, हेक्टरी किती मिळणार आहे आणि याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, 1 ते 2 मिनिटं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की आता जिरायत जमिनीसाठी 13,600 रुपये, बागायती जमिनीसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत देण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी 2,255 कोटी 69 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड आणि बुलढाणा या 16 जिल्ह्यातील शेतकरी हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असे आदेश दिलेले आहेत की आता 8 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करावी. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी 24 जिल्हे पात्र आहेत. पहिला जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, पुणे, नांदेड, नाशिक, यवतमाळ, धुळे, नंदुरबार, नागपूर, बुलढाणा, भंडारा, लातूर आणि वर्धा. शेतकरी मित्रांनो, या 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 8 दिवसाच्या आत पीक विमा जमा करावा असे आदेश देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.